स्वागत आहे मित्रांनो तुमच्या आपल्या सर्वांच्या आवडते चॅनल दररोज नवीनवर. तर बघा विद्यार्थी मित्रांनो, आज चोडमध्ये आपण अतिशय महत्त्वाच्या ठिकाणी माहिती बघणार आहोत. विद्यार्थी मित्रांनो, तलाठी पदभरतीबाबत सर्वात महत्त्वाची मोठ्या ठिकाणी अपडेट आपण आज चोडमध्ये बघणार आहोत. विद्यार्थी मित्रांनो, अपडेट बघण्या अगोदर सर्वप्रथम सर्व विद्यार्थ्यांनी व्हिडिओ लाईक करून द्यायचे, कारण तुम्हाला तर मिळणार नाही. ज्या विद्यार्थ्यांनी आपल्या चॅनलला अजूनही सबस्क्राईब केलं नसेल अशा सर्व विद्यार्थ्यांनी ताबडतोब खाली दिलेल्या लाल बटनावरती क्लिक करायचे, फ्रीमध्ये आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून घ्यायचे, जेणेकरून सर्व अपडेट तुम्हाला तुमच्या मोबाईलवर फ्रीमध्ये मिळणार आहे. कोणतीही नवीन अपडेट तुमच्याकडनं मिस होणार नाही आहे. म्हणून एकही विद्यार्थी चुकता कामा नये, सर्वांनी ताबडतोब चॅनलला सबस्क्राईब करायचे आहे. त्याचबरोबर तुम्ही जर आपल्या व्हॉट्सअप चॅनलला जॉईन झाला नसाल तर लवकरात लवकर जॉईन व्हा. आजपासून आपण नवीन व्हॉट्सअप चॅनल बनवलं आहे, तर खूप सारे विद्यार्थी जॉईन झाले आहेत. तुम्हाला जॉईन व्हायचे असेल तर डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये लिंक दिली आहे, त्या लिंकला क्लिक करून तुम्ही जॉईन होऊ शकता. त्या ठिकाणी तुम्हाला सर्व स्टडी मटेरियल, संपूर्ण PDF material, सर्व नोट्स, सर्व PDF material फ्रीमध्ये मिळणार आहे. आतापर्यंत भरपूर विद्यार्थी जॉईन झाले आहेत. तुम्हाला जॉईन व्हायचे असेल तर डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये लिंक दिलेली आहे. तर बघा मित्रांनो, अपडेट अशी आहे, प्रजासत्ताक दिनी भावी तलाट्यांना नियुक्तीपत्र मिळणार. आता विद्यार्थी मित्रांनो, तुम्ही जर बघितलं तर ह्या बातमीवरून तुम्हाला ठिकाणी मित्रांनो काय अंदाज येतोय हे लक्षात घ्या. तर बघा मित्रांनो, अंतिम यादी 15 डिसेंबरपर्यंत जाहीर होईल आणि नोव्हेंबरमध्ये मित्रांनो कळणार गुण, असे विद्यार्थी मित्रांनो ही बातमी अगोदर झालेली होती. आता तुम्ही म्हणाल की सर 15 डिसेंबरपर्यंत अंतिम यादी जाहीर होणार होती, पण आजची डेट काय मित्रांनो तुम्हाला सर्वांना माहिती आहे, 18 डिसेंबर येऊन लागले तरीसुद्धा ठिकाणी निकाल लागलेला नाही आहे. आता प्रश्न पडलेला आहे विद्यार्थ्यांना की आम्हाला नियुक्तीपत्र कधी मिळणार, जॉईनिंग कधी मिळणार. खरोखर 15 म्हणजेच प्रजासत्ताक दिनी आम्हाला नियुक्तीपत्र मिळणार का अशी अपेक्षा विद्यार्थ्यांना होती, पण विद्यार्थी मित्रांनो ती अपेक्षा ठिकाणी पूर्ण होणार की नाही होणार हाही प्रश्न निर्माण झालेला आहे. बघा, राज्यामध्ये नुकत्याच झालेल्या तलाठी पदाच्या परीक्षेसाठी नमुना उत्तरपत्रिका जारी करण्यात आली असून येत्या रविवारपर्यंत त्यावर हरकती मागवण्यात आलेल्या आहेत आणि त्यानंतर पुढील आठवड्याभरात हरकतीचे संकलन करून 31 ऑक्टोबरपर्यंत उत्तरपत्रिका पुन्हा अंतिम करण्यात येऊन नोव्हेंबरच्या पहिल्या आठवड्यामध्ये उमेदवारांना त्या आधारे आपले गुण कळू शकणार आहेत. मात्र अंतिम गुणवत्ता यादी ही 15 डिसेंबरपर्यंत जिल्हाधिकारी कार्यालयात लावण्यात येईल अशी माहिती मित्रांनो तलाठी परीक्षेचे राज्य समन्वयक व अतिरिक्त जमाबंदी आयुक्त आनंद रायते यांनी मित्रांनो दिली आहे. आणि 26 जानेवारीला मित्रांनो राज्यपालांच्या हस्ते या उमेदवारांना नियुक्तीपत्र देण्याचे नियोजन असल्याचंही त्यांनी सांगितलेलं आहे. पण खरोखर मित्रांनो 26 जानेवारीपर्यंत नियुक्तीपत्र मिळणार का हा प्रश्न देखील निर्माण झालेला आहे. पुढे बघा, राज्यामध्ये 4466 तलाठी पदांसाठी तब्बल मित्रांनो 8,56,000 जण परीक्षेला बसलेले होते आणि ही परीक्षा 57 टप्प्यामध्ये घेण्यात आली. त्यानंतर प्रत्येक टप्प्यात मित्रांनो घेण्यात आलेल्या प्रश्नपत्रिकेची नमुना उत्तरपत्रिका जारी करण्यात आलेली होते. आता विद्यार्थी मित्रांनो, ही जो बातमी ही बातमी जुनी, ही मी तुम्हाला अगोदर सांगून देते, कारण खूप सारे विद्यार्थी म्हणतील की सर ही बातमी लेटेस्ट आहे का, सर बातमी कधीची. तर मित्रांनो ही बातमी जुनी आहे, कारण तुम्हाला यावरून कळून जाईल, हे जे तुम्हाला ठिकाणी सांगितलं यावरूनच तुम्हाला कळून जातं. ठीक आहे.
आता बघा मित्रांनो, महत्त्वाचा मुद्दा असा आहे की सरकारने काय सांगितलेलं होतं की 26 जानेवारीपर्यंत मित्रांनो तुम्हाला नियुक्तीपत्र मिळणार असं त्यांनी सांगितलेलं होतं. पण प्रत्यक्षामध्ये मित्रांनो खरोखर 26 जानेवारीपर्यंत नियुक्तीपत्र मिळणार का, हा या ठिकाणी मित्रांनो प्रश्न निर्माण झालेला आहे. कारण मित्रांनो जी प्रोसेस या ठिकाणी व्हायला पाहिजे होती तलाठी पदभरतीची ती प्रोसेस या ठिकाणी झालेली नाही आहे आणि ती प्रोसेस होत नाही आहे तोपर्यंत मित्रांनो तुमची तलाठी पदभरतीची तुम्हाला ठिकाणी जॉईनिंग मिळणार नाही आहे. त्यामुळे मित्रांनो विद्यार्थी म्हणताय की या ठिकाणी मिस्टेक झालं असेल, प्रजासत्ताक दिनी नियुक्तीपत्र न मिळता ते स्वातंत्र्य दिनी मिळू शकतात असे या ठिकाणी विद्यार्थी प्रश्न उपस्थित करत आहे. म्हणजे विचार करा की विद्यार्थ्यांची जी काही मानसिकता आहे त्या ठिकाणी मित्रांनो किती विद्यार्थी निराश झाले आहेत. कारण मित्रांनो जी प्रोसेस लवकर व्हायला पाहिजे होती ती प्रोसेस त्या ठिकाणी लवकर न होता त्या ठिकाणी लेट होत आहे आणि त्यामुळे मित्रांनो विद्यार्थी निराश झाले आहे. विद्यार्थ्यांचं मत होतं की 26 जानेवारीपर्यंत जर आम्हाला नियुक्तीपत्र मिळालं तर खूप चांगलं होईल, खूप साऱ्या विद्यार्थ्यांना नोकरी मिळेल, प्लसमध्ये सरकारलाही मनुष्यबळ उपलब्ध होईल. पण मित्रांनो तसं न करता नियुक्तीपत्र ठिकाणी उशिराने मिळू शकतात असं ठिकाणी प्रश्न या ठिकाणी उपस्थित झाला आहे आणि मित्रांनो ते चिन्ह दिसत आहेत. त्यामुळे विद्यार्थी निराश झाले आहे आणि विद्यार्थ्यांची मागणी आहे की जर तुम्ही 26 जानेवारीपर्यंत सांगितलं होतं की आम्हाला नियुक्तीपत्र मिळणार आहे तर खरोखर 26 जानेवारीपर्यंत नियुक्तीपत्र दिले पाहिजे आणि ही जी प्रोसेस आहे ती लवकरात लवकर कंप्लीट केली पाहिजे. अजूनही या ठिकाणी काही दिवस उरले आहेत, त्या दिवसामध्ये जर संपूर्ण प्रोसेस लवकरात लवकर जर कंप्लीट केली तर खरोखर 26 जानेवारीपर्यंत या ठिकाणी नियुक्तीपत्र मिळण्याचे चान्सेस या ठिकाणी वाढू शकतात. म्हणून सरकारने लवकरात लवकर नियुक्तीपत्र कसे दिले जातील, विद्यार्थ्यांना कशी जॉईनिंग मिळेल या हेतूने पावले उचलली पाहिजे आणि लवकरात लवकर ही प्रोसेस केली पाहिजे अशी अपेक्षा विद्यार्थी वर्गाकडून व्यक्त केली जात आहे. पुढे बघा, उमेदवारांनी घेतलेले हरकत योग्य असल्यास त्यानुसार उत्तरपत्रिकेत बदल करण्यात येणार आहे. त्यासाठी घेण्यात आलेले 100 रुपये शुल्क उमेदवाराला परत करण्यात येईल. साधारण फेब्रुवारीत उमेदवारांना नियुक्तीची ठिकाणे नेमून देण्यात येतील असं सांगितलेलं होतं. आता खरोखर फेब्रुवारीमध्ये विद्यार्थ्यांना नियुक्तीचे ठिकाण नेमून देण्यात येते की नाही हेही पाहावं लागणार आहे. तर विद्यार्थी मित्रांनो, महत्त्वाची अपडेट होती आणि ह्या अपडेटच्या मार्फत मित्रांनो ह्या व्हिडिओच्या मार्फत सरकारला देखील सांगायचं येतो असं आहे की लवकरात लवकर तलाठीची पदभरती जी आहे ती पूर्ण करा, लवकरात लवकर विद्यार्थ्यांना जॉईनिंग द्या, जेणेकरून विद्यार्थ्यांना रोजगार मिळेल, प्लसमध्ये सरकारला मनुष्यबळ उपलब्ध होईल आणि जे काही मित्रांनो कामकाज या ठिकाणी रखडलेले आहे त्या ठिकाणी जलद गतीने सुरू करता येईल. तर व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये नवीन अपडेट घेऊन, तोपर्यंत धन्यवाद.